नमस्कार, M P S C target या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघत आहे राज्यघटनेचा चौथा टॉपिक, प्रस्तावना किंवा नांदी. तर प्रश्न क्रमांक एक आहे, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता या संज्ञांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला? तर याचा योग्य पर्याय आहे पर्याय चार, बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न दोन, खालीलपैकी योग्य जोड्या जुळवा. तर अ के एम मुन्शी, उद्देशपत्रिका ही संविधानाचा सर्वात मौल्यवान भाग आहे, तो संविधानाचा आत्मा आहे, ही जोडी चूक आहे. ब पंडित ठाकूरदास भार्गव, उद्देशपत्रिका ही आपल्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकांची कुंडली आहे, हे विधानसुद्धा सॉरी ही जोडीसुद्धा चूक आहे. आणि क अर्नेस्ट बार्कर, उद्देशपत्रिका ही संविधानाचे मुख्य तत्व आहे. तर पर्याय नंबर क म्हणजेच पर्याय नंबर तीन फक्त क या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तीन, भारतीय राज्यघटना धर्मनिरपेक्ष राज्य स्थापित करते म्हणजेच बी राज्याने कोणत्याही विशिष्ट धर्माला अग्रक्रमाने वागणूक देण्याचे टाळले आहे. सी राज्य सर्व धर्मांना समान समजते आणि डी सर्व जनतेला श्रद्धा आणि पूजा करण्याचे स्वातंत्र्य आहे. तर पर्याय नंबर दोन बी, सी आणि डी या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चार, योग्य कथन ओळखा. तर अ भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही पंडित नेहरूद्वारे निर्मित व प्रस्तुत आणि संविधान सभेने स्वीकारलेल्या उद्देशांचा ठराव यावर आधारित आहे, हे विधान योग्य आहे. ब एन ए पालखीवाला संविधान तज्ज्ञ आणि यांनी उद्देशपत्रिकेला संविधानाचे ओळखपत्र म्हटले आहे, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर तीन अ व ब दोन्ही विधाने योग्य आहेत. प्रश्न पाच, भारत हे गणराज्य आहे म्हणजेच लोकांचे शासन आणि लोकांसाठी शासन. ब राज्यप्रमुख म्हणून निर्वाचित राष्ट्रपती असतात. क राष्ट्रपती पदासह सर्व पदे सर्व नागरिकांसाठी खुली असतात. तीनही विधान योग्य असल्यामुळे पर्याय नंबर एक अ, ब, क या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सहा, उद्देशपत्रिकेबाबत खालीलपैकी योग्य कथने ओळखा. तर ब केशवानंद भारती प्रकरण एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग असल्याचे म्हटले आहे. आणि क L I C of India प्रकरण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका ही संविधानाचा अविभाज्य भाग असल्याचे म्हटले आहे. तर पर्याय नंबर दोन फक्त ब आणि क या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सात, खालीलपैकी कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने प्रस्तावना हा संविधानाचा अविभाज्य भाग आहे असा निर्णय दिला? तर फक्त ब, एस आर बोमाई विरुद्ध भारतीय संघ. पर्याय नंबर दोन फक्त ब या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न आठ, धर्मनिरपेक्षता यांचा अर्थ राज्यांची ओळख धर्मांच्या आधारावर असणार नाही व राज्य कोणत्याही धर्मांच्या विरोधी राहणार नाही आणि राज्य सर्व धर्माप्रती सारखी श्रद्धा, विश्वास व निष्ठा बाळगेल असे मत कोणी व्यक्त केले होते? तर पर्याय नंबर चार डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी. प्रश्न नऊ, आणीबाणीच्या काळात बेचाळीसवी राज्यघटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे शहात्तरनुसार राज्यघटनेच्या प्रस्तावनेत डॅश हे शब्द समाविष्ट करण्यात आले. तर पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तर समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष, पर्याय नंबर एक. प्रश्न दहा, जोड्या लावा. उद्देशपत्रिकेचे महत्त्व. के एम मुन्शी, पंडित ठाकूरदास भार्गव, अर्नेस्ट बार्कर आणि मोहन हिदायतुल्ला. तर याचा योग्य पर्याय आहे के एम मुन्शी हे उद्देशपत्रिका ही सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकांची कुंडली आहे असे त्यांनी मत मांडले होते. आणि पंडित ठाकूरदास भार्गव हे पर्याय एक उद्देशपत्रिका ही संविधानाची आत्मा आहे असे त्यांचे कथन होते. आणि क अर्नेस्ट बार्कर हे उद्देशपत्रिका ही संविधानाची मुख्य गोष्ट किंवा की नोट आहे हे त्यांचे कथन होते. आणि ड ड मोहम्मद हिदायतुल्लाह यांचा कथन आहे पर्याय दोन उद्देशपत्रिका ही अमेरिकेच्या स्वातंत्र्याच्या घोषणेसारखीच आहे. तर पर्याय नंबर चार चार एक तीन दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न अकरा, जोड्या लावा. भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेबाबत विधान. ए मध्ये N A Palkhivala, Pandit Thakurdas Bhargava, K M Munshi आणि एम हिदायतुल्ला. तर यांचा योग्य पर्याय आहे एन पालखीवाला संविधानाचे ओळखपत्र, पंडित ठाकूरदास भार्गव संविधानाचा आत्मा, के एम मुन्शी सार्वभौम लोकतंत्रात्मक प्रजासत्ताकांची कुंडली आणि एम हिदायतुल्लाह अमेरिकन स्वातंत्र्याच्या जाहीरनाम्याशी साधर्म्य. पर्याय नंबर चार दोन एक चार तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बारा, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तर भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यात कोणते शब्द समाविष्ट करण्यात आले? तर पर्याय नंबर एक समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष.
प्रश्न तेरा, भारतातील धर्मनिरपेक्षतेचे विषय विषयीचे खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असे त्यांनी म्हटलेले आहे? तर पर्याय नंबर तीन, कोणतेही विशिष्ट कर्मकांड अथवा पूजा अर्चा त्या धर्मांच्या तत्वानुसार आवश्यक आहे अथवा नाही हे ठरवण्याचा अधिकार न्यायालयास नाही, म्हणून हे विधान चुकीचे आहे. पर्याय नंबर तीन. प्रश्न चौदा, खालीलपैकी कोणत्या खंडात जगातील सर्वात अधिक धर्मनिरपेक्ष राज्य आहे? तर पर्याय नंबर तीन, युरोप. प्रश्न पंधरा, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय डॅश आहे. तर पर्याय एक, भारताच्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अंतर्भूत केलेली संकल्पना. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय भारताच्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अंतर्भूत केलेली संकल्पना आहे. पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सोळा, उद्देशपत्रिका ही संविधानाचा आत्मा आहे, ती संविधानाची एक किल्ली आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले आहे? तर पर्याय नंबर दोन, पंडित ठाकूरदास भार्गव यांनी असे म्हटले आहे. प्रश्न सतरा, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणता क्रम योग्य आहे? तर पर्याय नंबर चार, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, प्रजासत्ताक, गणराज्य हा क्रम योग्य आहे, म्हणून पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न अठरा, उद्देशपत्रिकेतील समाजवादी शब्दाला आज विसंगती होताना दिसते कारण डॅश. पर्याय एक, शासनाचे मुक्त अर्थव्यवस्थेचे धोरण. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक. प्रश्न एकोणावीस, भारतीय राज्यघटनेचा सरनामा हा पर्याय चार राज्य व्यवस्थ पर्याय चार राज्यव्यवस्थेने साध्य करावयाची उद्दिष्टे दर्शवितो. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. प्रश्न वीस, योग्य पर्याय निवडा. भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही तत्त्वे कोणत्या देशातील संविधानापासून प्रेरित आहे? तर पर्याय नंबर तीन, फ्रेंच संविधान. प्रश्न एकवीस, जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये जो उद्दिष्टांचा ठराव मांडला त्यांच्यामध्ये खालीलपैकी कोणता भाग नव्हता? तर पर्याय नंबर दोन, कोणत्याही विशिष्ट वर्गासाठी खास संरक्षण दिले जाणार नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन. प्रश्न बावीस, धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजेच डॅश. राज्य हे कोणत्याही धर्मावर आधारलेले नसेल, राज्यांची कोणत्याही विशिष्ट धर्माशी निष्ठा नसेल आणि राज्य हे धर्मांच्या विरोधी नसेल. क ड ई म्हणजेच पर्याय नंबर चार, फक्त क ड ई या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तेवीस, भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात धर्मनिरपेक्षता म्हणजेच राज्याचा विशिष्ट असा अधिकृत धर्म नाही. पर्याय नंबर चार फक्त ड या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चोवीस, खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय नंबर एक, भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आहे. हे विधान सत्य नाही. प्रश्न पंचवीस, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याविषयी खालील विधाने विचारात घ्या. तर अ, सरनामा हा राज्यघटनेला जे प्रस्थापित आणि प्रचारित करावयाचे आहे ती उद्दिष्टे कथन करतो आणि त्यामधील भाषा जेथे जेथे संदिग्ध असल्याचे आढळते तेथे तेथे घटनेचा वैधानिक अर्थ निरूपण करण्याचा सहाय्य करतो. तर विधान एक हे बरोबर आहे. संविधान सभेने ज्याप्रमाणे राज्यघटनेच्या इतर भागास कायदेशीर मान्यता दिली आहे तशी ती सरनाम्यास दिलेली नाही. हे विधान चूक आहे. म्हणून पर्याय नंबर एक विधान अ बरोबर. प्रश्न सव्वीस, राज्यघटनेच्या प्रस्तावनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय नंबर तीन, एकोणीसशे पंच्याहत्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्या कायद्याने प्रस्तावित प्रस्तावनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष व एकता या तीन नवीन शब्दांचा समावेश करण्यात आला आहे. तर पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न सत्तावीस, एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्ती अधिनियमाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय नंबर एक, सरनाम्यामध्ये फक्त समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे दोन नवीन शब्द जोडलेले आहेत. हे विधान चुकीचे आहे. पर्याय नंबर एक. प्रश्न अठ्ठावीस, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याच्या सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलेले आम्ही लोक हे शब्द डॅश राज्यघटनेमधून घेण्यात आले आहेत. याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर एक, अमेरिकेच्या. प्रश्न एकोणतीस, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावा प्रस्ताविकानुसार भारत हे प्रजासत्ताक आहे. प्रजासत्ताकाचा अर्थ कोणता? तर राज्यकर्ता वंशपरंपरागत नसतो आणि ड राष्ट्रप्रमुख हा जनतेकडून विशिष्ट काळासाठी निवडला जातो. तर पर्याय नंबर चार अ आणि ड फक्त या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न तीस, खालील विधाने विचारात घ्या. कोणते विधान चुकीचे आहे असे त्याने विचारले आहे. तर अ, सरनामा हा राज्यघटनेच्या मूलभूत वैशिष्ट्यांची संपूर्ण सूची प्रदान करतो. हे विधान चूक आहे.
आणि सरनाम्यात घटनांच्या वास्तविक उद्दिष्टांचा आणि तत्त्वज्ञानाचा समावेश आहे, योग्य आहे. क सरनाम्यातील न्याय ही संकल्पना न्यायालयाने दिलेल्या संकुचित वैधानिक न्यायाइतकी मर्यादित नाही, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून चुकीचे विधान पर्याय नंबर एक म्हणजेच फक्त अ आहे. प्रश्न एकतीस, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेनुसार भारत हे गणराज्य आहे. गणराज्यांचा अर्थ कोणता? तर अ देशात अनुवंशिक राज्यकर्ता नाही आणि ब देशाचा प्रमुख हा विशिष्ट कालावधीसाठी जनतेकडून प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षरित्या निवडलेला असतो. तर हे दोन्हीही विधान योग्य असल्याकारणाने पर्याय नंबर चार दोन्हीही विधाने बरोबर आहेत. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न तेवीस, खालील विधाने विचारात घ्या. तर कोणते विधान बरोबर आहे असे त्यांनी विचारले आहे. तर अ धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजेच राज्य सर्व धर्मांचे समान संरक्षण करते आणि कोणत्याही एक धर्म राज्यधर्म म्हणून मानत नाही, योग्य आहे. ब राज्यघटनेच्या शिल्पकारांनी अनुच्छेद पंचवीस, सव्वीस, सत्तावीस स्वीकारून धर्मनिरपेक्षतेला चालना दिलेली आहे, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर चार वरील सर्व. प्रश्न तेहतीस, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याबाबत खालील विधाने विचारात घ्या. तर अ सरनामा हा राज्यघटनेचे अविभाज्य अंग आहे, म्हणून हे विधान बरोबर आहे. पर्याय एक. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय नंबर एक फक्त अ या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न चौतीस, भारत हे गणराज्य आहे याचा अर्थ राष्ट्रप्रमुख किंवा राष्ट्रपती लोकांनी अप्रत्यक्षरित्या निवडून दिलेला असतो. तर हे विधान बरोबर आहे, म्हणून पर्याय नंबर तीन फक्त ब या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न पस्तीस, आर्थिक न्यायाचे तत्व हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या दोन्ही भागात समाविष्ट केलेले आहे? तर एक राज्यघटनेची उद्देशपत्रिका आणि राज्यांच्या धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे. पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न छत्तीस, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय चार सरनामा हा विधिमंडळांच्या अधिकारावर निर्बंध आणतो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय चार. प्रश्न सदोतीस, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा कोणी म्हटले आहे? तर पर्याय तीन ठाकूरदास भार्गव. प्रश्न अडोतीस, खालील विधाने विचारात घ्या. तर योग्य पर्याय निवडायचा आहे. तर सरनामा हा कायदेमंडळाचा अधिकारांचा स्रोतही नाही अथवा कायदेमंडळाचा अधिकारावर बंधनेही घालत नाही. तर पर्याय एक म्हणजेच फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न एकोणचाळीस, भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेबाबत खालील विधाने विचारात घ्या. तर उद्देशपत्रिका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे, परंतु न्यायालयामार्फत त्यातील तरतुदी अंमलात आणण्याचा आग्रह धरता येत नाही. तर पर्याय एक म्हणजेच फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चाळीस, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? तर पर्याय नंबर चार, न्याय. प्रश्न एक्केचाळीस, आपल्या राज्यघटनेच्या सरनाम्याने विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि डॅश त्यांचे स्वातंत्र्य दिले आहे. तर पर्याय तीन, पूजा. प्रश्न बेचाळीस, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय चार, सरनामा हा विधिमंडळाचा अधिकारावर निर्बंध आणतो, हे विधान चुकीचे आहे. प्रश्न त्रे त्रेचाळीस, खालील विधाने विचारात घ्या. तर कोणते विधान बरोबर आहे असे त्यांनी विचारले आहे. तर अ पंडित ठाकूरदास भार्गव यांनी सरनामा हा राज्यघटनेचा आत्मा आहे असे म्हटले आहे, हे विधान योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर एक फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौवेचाळीस, खालीलपैकी कोणाचे भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे वर्णन केले जाते? तर पर्याय तीन, उद्देशपत्रिका. प्रश्न पंचेचाळीस, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही असे त्यांनी विचारलेले आहे. तर पर्याय चार, आपल्या सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ती आदर्श तत्वे रशियन राज्यक्रांती एकोणीसशे सतरा कडून घेतलेली आहे, हे विधान बरोबर नाही. पर्याय नंबर चार. प्रश्न सेहेचाळीस, डॅश या तारखेपासून भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे असे भारतीय राज्यघटनेने घोषित केले. तर पर्याय नंबर दोन, तीन एक एकोणावीसशे सत्याहत्तर पासून या तारखेपासून. प्रश्न सत्तेचाळीस, भारतीय राज्यघटनेचे आर्थिक न्याय हे उद्दिष्ट डॅश यातून व्यक्त होते. पर्याय नंबर दोन, प्रस्तावना आणि मार्गदर्शक तत्वे. प्रश्न अठ्ठेचाळीस, राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेची वर्णने आणि ज्या विद्वानांनी किंवा न्यायालयांनी ती केली त्याची जुळणी करा. तर पर्याय एक, घटनाकर्त्यांचे मन ओळखल्याची किल्ली. तर चार, बेरुबारी संदर्भ खटला एकोणावीसशे साठ. ब राज्यघटनेचा सर्वात मौल्यवान भाग पंडित ठाकूरदास भार्गव.
क राजकीय कुंडली के एम मुन्शी आणि ड अत्यंत महत्त्वपूर्ण भाग. पर्याय तीन भारताचे सरन्यायाधीश सिक्री. तर पर्याय नंबर एक चार एक दोन तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न एकोणपन्नास, भारताच्या राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कालांतराने काय सम्मिलित झाले? तर अ राष्ट्राची एकता आणि ब राष्ट्राची अखंडता. तर पर्याय नंबर दोन केवळ ब राष्ट्राची अखंडता या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न पन्नास, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे असे त्यांनी विचारले आहे. तर एक बेरुबारी खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सरनामा हा राज्यघटनेचा भाग असल्याचा निर्णय दिले आहे, हे विधान चूक आहे. दोन केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सरनामा हा राज्यघटनेचा भाग नसल्याचा निर्णय दिलेला आहे, हे विधानसुद्धा चूक आहे. आणि तीन सरनाम्यामध्ये आतापर्यंत घटना दुरुस्तीद्वारे दोन वेळा बदल करण्यात आलेले आहेत, हे विधानसुद्धा चूक आहे. तर पर्याय नंबर चार वरील एकही विधान सत्य नाही, म्हणून पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न एक्कावन्न, खालील विधाने विचारात घ्या, म्हणजेच कोणते विधान बरोबर आहेत असे त्यांनी विचारलेलं आहे. तर अ सरनाम्यामध्ये घटनाकारांची वास्तविक उद्दिष्टे आणि तत्त्वज्ञान यांचा समावेश आहे. तर पर्याय नंबर अ म्हणजेच पर्याय एक फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बावन्न, खालील विधाने लक्षात घ्या, कोणते विधान बरोबर आहेत असे त्यांनी विचारलेले आहे. तर अ भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग असून त्यामध्ये तीनशे अडुसष्टव्या कलमानुसार दुरुस्ती करता येते, हे विधान योग्य आहे. आणि क उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग आहे आणि त्यामध्ये संविधानाच्या मौलिक संरचनेला धक्का न लावता दुरुस्ती करता येते, हे विधानसुद्धा योग्य आहे. म्हणून पर्याय नंबर चार अ आणि क या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न त्रेपन्न, उद्देशपत्रिकेची खालील वर्णने आणि विद्वान यांची जुळणी करा. तर अ राजकीय कुंडली, ब कल्याणकारी राज्यांची अचंबित करणारी तत्वे, क उत्कृष्ट गद्यकाव्य आणि ड अशा प्रकारचा केलेला एक सर्वोत्तम मसुदा. तर पर्याय नंबर राजकीय कुंडली के एम मुन्शी, ब कल्याणकारी राज्यांची अचंबित करणारी तत्वे आचार्य जे बी कृपलानी, क उत्कृष्ट गद्यकाव्य पंडित ठाकूरदास भार्गव आणि ड अशा प्रकारचा केलेला एक सर्वोत्तम मसुदा एम व्ही पायली. तर पर्याय नंबर एक तीन चार एक दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चोपन्न, गटाबाहेरचा शब्द ओळखा. विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, सामाजिक. तर पर्याय नंबर चार सामाजिक. प्रश्न पंचावन्न, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे उद्देशपत्रिकेमध्ये डॅश आणि डॅश शब्द जोडले जोडण्यात आले. तर अ समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्राची एकता. पर्याय नंबर दोन फक्त अ ब ड या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. अ ब बरोबर आहेत, ड चुकीचे आहे, कारण राष्ट्रीय एकात्मता पाहिजे, एकता नव्हे. परंतु फायनल आन्सर की नुसार उत्तर अ ब ड दिलेले आहे, म्हणून पर्याय नंबर अ ब ड हेच योग्य आहे. प्रश्न छप्पन, भारत एक गणराज्य आहे याचा अर्थ. पर्याय दोन, राष्ट्रप्रमुख एका निश्चित कालावधीसाठी निवडून येतो. तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर दोन. प्रश्न सत्तावन्न, भारतीय निधर्मीपणाला एक मोजक फ्रेम का म्हटले आहे? तर याचा पर्याय आहे अ कारण त्यामध्ये अनेक धर्म व भाषा मानाने व स्वातंत्र्याने राहतात. ब कारण त्यामध्ये सर्व गट आपली ओळख नष्ट न करता एक संमिश्र संस्कृतीचा घटक होतात. क सामान्य माणसाला ते एकत्र आणले आणते. आणि ड कारण भारतात कोणत्याही धर्माला राज्य धर्माचे स्थान नाही, म्हणून वरील सर्व. या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन. प्रश्न अठ्ठावन्न, खालीलपैकी कोणत्या न्यायालयीन निर्णयाद्वारा प्रस्ताविका ही घटनेचा भाग नाही असे प्रतिपादन करण्यात आलेले आहे? तर पर्याय एक बेरुबारी खटला. प्रश्न एकोणसाठ, भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेतील सार्वभौम या संकल्पनेतून खालीलपैकी कोणकोणता अर्थ ध्वनित होतो? तर बाह्य हस्तक्षेपाविना भारत स्वतःशी निगडीत निर्णय घेऊ शकतो व रद्द करू शकतो. ब संघ आणि घटक राज्य दोन्ही सार्वभौम आहेत, हे नाही. क भारताचा संघ परकीय भूप्रदेश हस्तगत करू शकतो. आणि ड भारताच्या संघाकडे राष्ट्रीय भूप्रदेशात फेरफार करण्याचे अधिकार आहेत. तर पर्याय नंबर तीन अ क ड या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न साठ, उद्देशपत्रिकेत बहाल केलेल्या स्वातंत्र्यांचा बरोबर क्रम लावा. तर पर्याय दोन, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना या याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर दोन. प्रश्न एकसष्ट, एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने प्रस्ताविकेत कोणत्या नवीन शब्दांचा समावेश केला आहे? तर कोणते विधान बरोबर आहे असे निवडायचे आहे. तर पर्याय दोन सॉरी ब समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष म्हणजेच पर्याय नंबर एक फक्त ब या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बासष्ट, भारताच्या राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवर डॅश प्रभाव दिसतो. तर ड अमेरिकेची राज्यघटना, फक्त ड पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न त्रेसष्ट, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही डॅश आहे. तर राज्यघटनेचा आत्मा, पर्याय नंबर तीन फक्त ब या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौसष्ट, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका प्रथमतः केव्हा दुरुस्त करण्यात आली? तर पर्याय नंबर तीन एकोणावीसशे शहात्तर. प्रश्न पासष्ट, भारतीय संविधानाने नागरिकांना आर्थिक न्यायाची खात्री कशाद्वारे दिली? तर पर्याय एक उद्देशपत्रिका. प्रश्न सहासष्ट, भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेत शेवटी समाविष्ट केलेले शब्द कोणते? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता. पर्याय नंबर एक अ ब म या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सदुसष्ट, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनंतर भारताचे केलेले वर्णन असे. तर पर्याय दोन सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य, पर्याय नंबर दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न अडुसष्ट, एकोणीसशे शहात्तर साली कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे समाजवाद हा शब्द उद्देशपत्रिकेत टाकण्यात आलेला आहे? तर पर्याय नंबर एक बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न एकोणसत्तर, खालील कोणत्या स्पष्टीकरणामुळे भारत धर्मनिरपेक्ष राज्य आहे? तर पर्याय एक राज्यघटनेची उद्देशपत्रिका. प्रश्न सत्तर, संविधानाच्या सरनाम्यात धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या संविधान दुरुस्तीद्वारे अंतर्भूत करण्यात आलेला आहे? तर पर्याय नंबर चार बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न एकाहत्तर, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? तर पर्याय तीन न्याय. प्रश्न बहात्तर, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी या शब्दाचा समावेश एकोणीसशे शहात्तरच्या डॅश घटना दुरुस्तीनुसार करण्यात आला. तर पर्याय नंबर तीन बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न त्र्याहत्तर, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून उचलली? तर पर्याय नंबर तीन यू एस ए.